हाय मित्रांनो, नमस्कार. तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे बघा. तर मित्रांनो, आज अं, काय ह्या पावसाने भुरभुर लावून सोडली बघा. मग ह्याच्यामध्ये काय काम बी सुसा नाही, काय नाही, आपण काम केल्याशिवाय पर्याय नाही बघा. कारलं तर काय सांगायचं, फपकारच चालू आहे. मटेरियल नाही, काय नाही मित्रांनो. मटेरियल जरी सोडलं तर ती घेतच नाही झाड, तर मटेरियल सोडून करायचं काय? कारण त्याला ऊनच नाही. ऊन नसेल तर मित्रांनो झाडाची कार्य म्हणजे कसं होतं, ऊन पाहिजे त्याला. ऊन जर ॲक्टिव्ह असेल तर मित्रांनो खाली सोडलेलं वॉटर सोल्युबल म्हणा, काय म्हणा, तर ते झाड चांगल्या प्रमाणात घेतं बघा. तर आता अशा पद्धतीने का आता कारल्याच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे आणि तिकडे बापू आणि पूनम तिकडे कारलं तोडते ती आणि आपला रेड गुजरात असतो ना मित्रांनो, चांगल्या पद्धतीने सेटिंग झालेला हो का. हो का, लय धिंगाणा होऊन बसला बरं का, खतरनाकच. हा, आणि आता रेड गुजरातचा एक दुसरा एक प्लॉट आहे आपला मित्रांनो मोठा, तो बी मित्रांनो सेटिंगच्या पिरियडलाच आहे आता सध्या हो का. खतरनाक असं सेटिंग झालेलं आहे, एकदम जाम असं सेटिंग झालेलं आहे हो का. गाठी तर हो का सुपर एवढं झालेलं आता जवळजवळ हो का. आहे का छोटीशी हो का, खूप चांगलं असं सेटिंग झालेलं आहे. एकदम जाम असा मित्रांनो आपला रेड गुजरातचा प्लॉट बसलेला आहे. हा, हे आपण घरी तयार केलेलं रोप आहे मित्रांनो बरं का, रेड डायमंड म्हणायचं याला हो का. आपलं काम चालू होतं रानामध्ये मित्रांनो, झालेले आता छाटून बाग बाग छाटत होतो मित्रांनो. मोठी बाग होती आपल्याकडं रेड डायमंडची, सहा सात वर्षे झाडे चांगली. पण विषय काय झाला आहे की त्याच्यावरती आपण रोपं मांडली होती लावायसाठी, नवीन एक प्लॉट करायचा आपल्याला तयार, त्यासाठी आपण रोपं मांडली ती. तर मग काय झालं होतं की रोपं आता किती झाडं बसते ती हे हिशोबाने आपण त्या शेंटर मारला नाही. त्या झाडाचं एक वैशिष्ट्य जर त्याचं जर एक नियमच आहे, त्याचा एक जर शेंटा मारला तर ते सेटिंग होतं. आणि विषय काय झाला की आपल्याला कळी मस्त लागली होती त्या झाडाला, पण विषय काय झाला, कळी भरपूर लागली पण त्याला शेंटा मारायचा राहून गेला, त्याच्यामुळे ते वाढलं. मग सेटिंगला थोडी अडचण आली ना त्या झाडाला. मग त्याच्यावरती आपण काय केलं, रोपं मांडल्यात ना थोडीशी लावायपुरती. तर चला आपण बघू कशा पद्धतीने छाटणी केली आपण. तर मग कारला तोडायचं काम चालू आहे घरच्यांचं. हो काय तर कॅरेट इकडं आपलं कारल्याचा प्लॉट आहे हो काय, तर आणून टाकते ती वर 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 वर. तर अशा पद्धतीने आपण छाटणी केलेली आता स्वतः मी बरं का. एक साधारण एक दीड दीड ते दोन तास झालं बघा. बघा असं छाटले वरचं मी का ढकलं जी वरती गेलो होतं ना मोकार, ते असं वरती हाणलेलं, तर ह्याला मस्तपैकी डोका दोन फुटं फुटणार आणि ह्याला पेरू सेटिंग होणार बघा. आता हे पाठीमागचं जे कुठं कुठं आहे तो बी सेटिंग व्हायला भरपूर आहे तसं, म्हणजे कळी नाही असं नाही, कळी भरपूर आहे या झाडांना हो का. आता ही जे वाढलं होतं त्याला आपण छट मारलेलं आहे हो का. हे मोकार वादी वाढली आहे का, जर याचा शेंटा जर हाणला असता तरी मागं सेटिंग झालं असतं. पण आपण याचा शेंटा का मारला तर आपल्याला रोपं बांधायची होती ना ह्याच्यावरती हो का.
सेटिंग तसं झालेलं आहे, पण आपल्याला पाहिजे तेवढ्या अपेक्षेनुसार सेटिंग झालेलं नाही. तेवढी अपेक्षा आहे मित्रांनो झाडावर सेटिंग एवढं व्हायला पाहिजे. एवढं काय सेटिंग ह्याच्यावरती झालेलं नव्हतं. झालेलं नव्हतं म्हणजे आपली चूक आहे. रोप बांधायचं म्हणून आपण याचा शेंटा मारला नव्हता, त्याच्यामुळे विषय झालेला आहे. असू द्या, तरी सुद्धा मित्रांनो नव्या जो म्हटलं की लोक इथं छट मारला तर वरती शेंटा येणार, ह्याला कळी लागणार, ड्रॉपिंग हाणलं की ओकेमध्ये सेटिंग होणार. याचं काय सांगायचं गरज नाही मित्रांनो, अनुभव भरपूर आहे आणि प्रॅक्टिकली आपण ते केलेलं आहे, काय अडचण नाही. हो का, सेटिंग तसं झालेलंच आहे ऑलरेडी. हो का, पण तरीसुद्धा आपलं कसं माहिती आहे का, बजेट महत्त्वाचं आहे. बजेटनुसार सेटिंग झालं का नंतर बरं वाटतं. त्या पद्धतीने मित्रांनो आपण रेड डायमंडचं रोप तयार केलेलं आहे आपल्या घरी लावायसाठी. हां, काय झालं, थोडंसं वाढवायचं होतं, मग आता एवढं महागायचं रोप आणणं बी शक्य नाही, मग आपण हे थोडंसं वाढवलेलं आहे. तर बघू आता वाढवायचं चालेल. त्यासाठी मित्रांनो आपण शेंटा आणला नव्हता ना, मग ह्याचं कारण तुम्हाला सांगितलं की आपण शेंटा का मारला नव्हता रेड डायमंडचा, ह्या कारणामुळे शेंटा मारला नव्हता आपण. तर बघा आता इथं कसं सेटिंग दिसतंय, अशा पद्धतीनं का सेटिंग चाललेलं आहे. पण ही सेटिंग खूप कमी आहे, खूप म्हणजे खूप कमी. आता ह्याला दोन चार दोन चार फळं पाहिजे होते, जरी शेंटा मारला असता याचा तर एवढी काडी वाढली नसती. याचा शेंटा खोडावा लागतो बा. तर चला आपण जाऊ तिच्याकडे, त्यांचं काय काम चाललंय बघ बापूंचं दोघांचं.
दोन्ही निघते ते.
काय लय चिकू लागतोय बायाला.
मग काय
बघू आता काय.
कारली होती.
तर बघा मित्रांनो कसं कारण निघतंय, शेतकरी जोडी म्हणायचं. हा, इकडं आपलं काम चालू छटणीचं, नंतर तुम्ही म्हणताल ताईला तोडायला लावलं आणि तुम्ही काय करताय. तर मित्रांनो इकडं आपण का बागाचं वीस म्हणजे म्हणून एक तास, एका तासामध्ये आपण शंभर झाड छटून घेतलेले मित्रांनो. हा, साठ मिनिटामध्ये शंभर झाड. बघा मग किती फास्ट झाड हाणला सर, सप्पा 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 सप्पा. काय नाही शेतकरी म्हटलं की मित्रांनो दणका लावून द्यायचा, घरचं काम म्हटलं की ओलसच पाहिजे त्याला. हा,
पहिली चटणीची कामं केल्या त्याच्यामुळे उरकतंय.
आणि मग छटणीचं काम म्हणजे हाताला कसं मित्र वळण बसलेलं आहे. काम काही बी सांगावं आपल्याला, कामाचं नादच करायचं ना आपल्या, कसं होतं. आणि शेवटी मित्रांनो मला काय होतं, घरी छटला हाताने छटला का लय विश्वास बसतो, दुसऱ्या कोण छटला का मग ते कामाचा विश्वास बसत ना आपल्याला. हे आपलं लय मित्रांनो पहिल्यापासून गणितच आहे तसं, त्याच्यामुळे स्वतः काम करण्याला आणि दुसऱ्याने केला लय फरक आहे. तर हो का काय करते आता कारल्याच किती कॅरेट उचले आता तू,
काढून ठेवते या.
किती कॅरेट उचली?
कॅरेट वय पाच
हां, पाच झाली आणि दोन का आता सात झाले, अजून इकडे पाच सहा निघतेले.
सात गॅस निघते.
अरे वा वा, चालतंय. असू दे मित्रांनो, आठवडा बाजार आपला भागणार आहे खटमध्ये. आणि इकडं थोडंसं औषधं बिवषधं काय लागणार आहे ती पेरूला ते सगळं भागणार आहे. हे आमची शेतकरी जोडी म्हणायचं.
हाय नमस्कार. तर बघा आमचं कारलं तोडायचं चालू आहे आता. आता ह्यांचं छटायचं चालू आहे.
हो का छत्री कैची त्याला म्हणायचं कात्री मित्रांनो.
हं. आता ही रिपरिप तर आठ दिवस झाला अशीच आहे.
काय नाही हेर पिन दमवून सोडले बघा आम्हाला. आठ दिवस झाला मग सगळीकडे चालू आहे, आमच्याकडेच नाही. सगळ्या शेतकरी मित्रांना तर म्हणतात तुम्हाला कसं दमवून सोडलं. मग आम्हाला म्हणजे आपण सगळ्यांना शेतकरी मित्रांना काय झालंय, इतका पाऊस हे असलं चालू आहे, जिरवट जर औषध बी मारता येणार, काहीच करता येणार. ही मोकार म्हणजे तरकारी घालवायचं काम आहे बघा. ही काही औषध मारलं मागे झिरझे आले, काय सांगायचं तुम्हाला, काही वायरचे असं वाढायला लागलेलं कारल्यावरती.
काल तर औषध मारलं धुवून गेलं.
असं नाही मित्रांनो, काय असेल ती जेवर आहे तोवर आपलं म्हणायचं.
काय आपलं चांगलं आहे कार.
हा तसं करायला आपलं चांगलंच आहे आणि कष्ट दमदार यश पण दमदार मिळायला हवं. तर अशा पद्धतीने आपण आता का छाटणी झालेली तीन इकडे कॅरेट भरून ठेवलेली ते मस्तपैकी तिकडे ओतून बापू तिकडे ओतायचं काम चालू आहे. आता माझं काम झालेलं आहे, आता मी जाऊन घरी चहा करतो तुम्हाला.
नाही चहा करावंच लागेल, मीच म्हणायची होती आता.
हां तर चा अशा पद्धतीने मित्रांनो काम चालतं आणि असंच तुमचं बी काम चालू द्या.
पण जाऊ का
आणि रानामध्ये हा जाऊ द्या. तर बघा आता अशा पद्धतीने रेडबीचं आपल्या इकडे सेटिंग झालेलं आहे. असंच काम करायचं आणि मस्त राहायचं, नादच करायचा नाही. चला रेडचा नादच करायचा नाही हो.
रेड लय भारी दिसत.
चला असू द्या मग.
चपल्या चपल्याचा हरारा बांधावा लागतोय काय की रेडला.
नाही नाही अगं कष्टप्रमाणे आहे आपलं, त्याच्यामुळे आपल्याला नजर लागायचा विषय येणार नाही.
दृष्ट
<laughs> चालते असू द्या.
दृष्ट लागायसारखा रेड झाला.
तर कोण नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या या शेतकरी जोडीमध्ये.